बघायचे आहेत व्हिडिओ आणि ते व्हिडिओ मधले दोन mudra आहेत, त्या 2-2 मिनिटं सगळ्या mudra करून बघायच्या आहेत. आणि तुम्हाला ज्या सूट होत आहेत, म्हणजे ज्या मुद्रेमध्ये तुम्हाला अगदी कम्फर्टेबल वाटते, काय समाधानकारक.
त्यांनी भाग 3 नाही केलेला.
नाही का? ओके ओके ओके.
हे बघा, ज्यांनी भाग 3 केलेला नाही ना त्यांनी ओंकार आणि मुद्राचा वेबसाईटवर कोर्स आहे, तो करा.
हा हा.
त्याच्यामध्ये शैलजा मॅडमनी खूप बेसिक mudra घेतल्यात, सगळं तुम्हाला कळेल. आणि बेसिक mudra घेतल्यात त्यातल्या 2 काढा. आणि मी ध्यानाचे फायदे, आध्यात्मिक प्रगतीच्या mudra घेतल्यात त्या करा. अशा 4 mudra ज्यांनी भाग 3 केलेला नाहीये त्यांनी त्या वेबसाईट कोर्सवरनं करा. मेंबरशिप असेल तर काय तुम्हाला तो कोर्स आहेच आहे, इन्क्लूड केला नव्हता पण मी आता तो मुद्रांचा केला इन्क्लूड, कारण आपल्याला आता त्या सराव करायचा आहे ना, आपल्याला ध्यानाची पातळी वाढवायची आहे, त्यामुळे मी तो मेंबरशिपमध्ये इन्क्लूड केलाय.
हो
ज्यांच्याजवळ मेंबरशिप नाही त्यांनी फक्त तो घ्या, किरकोळ किंमत आहे त्याची 200-250, कमी केली आहे 500 वरून.
हो.
आता हे मुद्रांचा अभ्यास आपल्याला आता ध्यानामध्ये करायचा आहे, तर ते काढून ठेवा. तुमच्या तुमच्या शारीरिक तक्रारीनुसार तुम्हाला बेसिक तत्व ते 2 mudra काढायच्यात आणि ध्यानाच्या 2 काढायच्यात, असं काढून ठेवा. बाकी भाग 3 झालेल्यांना आता वेबसाईटवर व्हिडिओ टाकलेला आहे तो DNA लेअरचा, त्यातल्या 2 काढा आणि मी जी तुम्हाला दिली पिरॅमिडमध्ये ती एक घ्या आणि पुस्तकातनं 2 घ्या, अशा 4-5 काढून ठेवा. करा मॅडम सुरू. हां
चालेल. आपण सुरुवातीला संथ श्वसन करणार आहोत 1 मिनिट. पाठीचा कणा ताठ, तुम्ही ध्यानात्मक आसनात आहात. पाठीचा कणा ताठ करायचा आहे, मान सरळ, नजर समोर, डोळे अलगद बंद करायचे आहेत, आपापल्या mudra करायचे आहेत. सुजिताताई तुम्ही ध्यान mudra करा आज. डोळे बंद करायचे आहेत आणि 1 मिनिट लावते मी. आपले श्वास किती होत आहेत ते मोजायचे. थोडं संथ श्वसन करा, कारण तुम्ही बाहेरून आलेला असता तर श्वास तुमचा ऑलरेडी तुमचा थोडा जास्त असणार आहे.
मॅडम, आणि हे लिहून ठेवायला सांगा बरं का आता त्यांना, आणि शेवटी महिन्याच्या शेवटी बघायचं श्वास किती होतात 1 मिनिटाला.
हो हो हो
हा.
हो हो. सुरुवातीच्या मिनिटाला पहिला मिनिट नका मोजू तुम्ही, थोडं तुमचं बाहेरून आलेल्यामुळं थोडं जास्त असतं. दुसरा मिनिट जेव्हा सुरू करेन मी तेव्हा तुम्ही मोजायचे. हा, आता पहिल्या मिनिटाला नका मोजू. सुरू केलंय मी पहिला मिनिट. श्वास, येणाऱ्या श्वासावर आणि जाणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचे. मॅडम आपल्याला आनापानसती ध्यानमध्ये जे सांगतात तेच आपण संथ श्वसनमध्ये घेतो. येणारा श्वास असतो तो थंड असतो आणि शरीरातून बाहेर पडणारा श्वास असतो तो उष्ण असतो. म्हणजे आपण जाणीवपूर्वक आपण काय करणार आहोत, दीर्घ श्वास घेणार आहोत. आणि जाणीवपूर्वक आपण सावकाश सोडणार आहोत, म्हणजे श्वासावर कंट्रोल आणणार आहोत. तर दीर्घ श्वासासाठी तयार.
mudra ठेवायच्यात आपापल्या व्यवस्थित. पाठीचं कणा ताठ, मान सरळ, नजर समोर आणि डोळे सगळ्यांनी अलगद बंद करून घ्यायचे आहे. श्वास घ्या, 2 3, सोडा, 2 3 4 5 6. श्वास सुरुवातीला तसा तो नळाला पाणी येतो तसा आवाज, असा आवाज येणार आहे. तो आपण दोन्ही नाकपुड्यांनी घर्षणयुक्त घ्यायचा आहे, म्हणजे घशात आवाज येणार आहे त्याचा, घशात तुम्हाला तो जाणवणार आहे श्वास. आणि त्यानंतर उजवी नाकपुडी ती बंद करणार आहोत. उजवी नाकपुडी बंद करून डाव्याने घर्षणयुक्त श्वास सोडायचा आहे. तिथं सुद्धा घशातून आवाज येतो. म्हणजे आपण घोरताना सुद्धा बघा घशातून आवाज येतो, किंवा कुजबुजतो आपण दुसऱ्याच्या कानात, तेव्हा कसं बोलतो बघा, तेव्हा घशात आवाज येतो का नाही? तुम्ही ती क्रिया करून बघा, म्हणजे तुम्हाला कसं कळेल की प्रत्यक्ष कसा आवाज आला पाहिजे. बाकीच्यांनी सुरुवात करायची, आपण शिकलेलो आहोत. 1 मिनिट करायचं, 1 मिनिट लावते मी. आपण एकूण 2 मिनिटं करणार आहोत. उज्जयी pranayama सुरू केलंय. हा सुजिता ताई, तुम्ही pranayama शिकलेला आहात का आधी? म्हणजे तुम्हाला अनुलोम विलोम, दीर्घ श्वसन हे शिकलेला आहात का तुम्ही? नसेल.
नाही मॅम, नाही.
ओके ओके, सॉरी सॉरी सजिता ताई, सॉरी, व्हेरी एक्स्ट्रीमली सॉरी. अंजली ताई, तुम्ही pranayama असं अंगठाने सांगितलं तर चालेल किंवा नाही, म्हणजे म्यूट आणि अनम्यूट करायचा प्रश्न नाही येणार. आज बाकीच्यांनी उज्जयी pranayama सुरू ठेवायचा आहे बाकीच्यांनी. हा, 2 मिनिट करायचंय, आपापला काउंट करा तुम्ही 2 मिनिट. चला अंजली ताई, आपण दीर्घ संथ श्वसनाचा अभ्यास केला, हा दीर्घ श्वसनाचा अभ्यास केला. आता आपण अनुलोम विलोम करणार आहे. अनुलोम विलोम म्हणजे कसं, डाव्या नाकपुडीनं श्वास घेणार आहोत आपण आणि उजवीनं सोडणार आहोत. पुन्हा उजवीनं श्वास घ्यायचा आहे आणि डावीनं सोडणार आहोत. अनुलोम विलोमचे काय फायदे आहेत, तर असंख्य फायदे आहेत. म्हणजे तुमचं शरीराचं जे हे असतं, तुमचं तापमान, ते संतुलित ठेवण्यासाठी अनुलोम विलोम मदत करतं. आणि तुमचं जर चंचलता असेल तर ती कमी व्हायला मदत होते. म्हणजे आपलं मन आहे ते एकाग्र होतं, ताणतणाव आपल्या डोक्यात म्हणजे मनामध्ये असतात ते नाहीसे होतात, विचारांची गती.
मॅडम, मला एक विचारायचं होतं, ते उज्जैनी करताना उजव्या नाकपुडीने घेऊन डाव्याने सोडल्यावर मग परत पासून करायचं?
हा, काय म्हणलं मला समजलं नाही.
उज्जैनी करताना उजव्या नाकपुडीने बंद करून डाव्या आणि नंतर पुढचं आवर्तन परत मग
डावीनं श्वास सोडायचा. हा हा, पुन्हा दोन्ही नाकपुड्यांनी घर्षण. तुम्हाला जर पहिल्यांदा आता जमत नसेल ते उजवीनं सोडायचा, तर सुरुवातीला काय करायचं, दोन्ही नाकपुड्यांनी घर्षणयुक्त श्वास घ्यायचा आणि दोन्ही नाकपुड्यांनी सोडायचा. थोडे दिवस असं प्रॅक्टिस करा. आता यांचं कसं महिनाभर प्रॅक्टिस झाले, हा तुम्ही कसं आता काल परवा जॉईन झाले, मग तुम्ही आता सुरुवातीला नका करू तसं, उजवीनं म्हणजे एकीने सोडायचा तसं नका प्रयत्न करू.
हो.
दोन्हीनी घर्षणयुक्त घ्या, घशात आवाज आला पाहिजे आपल्याला.
दोन्ही नाकपुडीने सोडा. तुम्ही अनुलोम विलोम ताई सांगते एक मिनिट. हा, सावकाश दोन्ही नाकपुडीने घर्षणयुक्त सोडा. ह्याची प्रॅक्टिस करा. तुम्हाला जेव्हा खात्री होईल की आपल्याला ते जमतंय तेव्हा आपण पुढची स्टेप करू. ओके, चालेल. आणि तुम्ही आता सध्या जास्त करूच नका. काय तुम्हाला आता सध्या तुम्ही नाही तर अनुलोम विलोम करा. तुमचे हे चालू आहेत ना, अनुलोम विलोम करा, नका त्यामध्ये उज्जैन नका करू. उष्ण pranayama आहे, त्रास होण्याची शक्यता असते. चला, हे अंजली ताई तुम्हाला अनुलोम विलोम शिकवते. डाव्या हाताची ध्यान mudra करायची, उजव्या हाताची प्रणव mudra. प्रणव mudra म्हणजे अंगठा, अंगठ्याजवळची दोन बोट आहेत ती बंद करायची आणि करंगळी जवळचं बोट हा असं ठेवायचं. Okay, very good. हात आहे तो असा ठेवायचा आहे. उजवा हात, उजवा अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची. पाठीचा कणा ताट आहे का बघायचंय, हा तिथे ताट करायचंय. उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीने सावकाश श्वास घ्यायचाय, संथ सावकाश घ्यायचाय आणि पूर्ण छाती भरून घ्यायचाय, पण एफर्टलेस श्वास घ्यायचाय. आता डावी बंद करायची या दोन्ही बोटांनी, हा, आणि उजवीने सावकाश श्वास सोडायचे. आलं का लक्षात? डावीने घ्यायचंय. डावीने घेतला का तुम्ही? डावी बंद करायची आहे, उजवीने सावकाश आणि दीर्घ श्वास सोडायचा आहे. सुरुवातीला नाही जमणार, जमेल तेवढं करा. आता उजवीनच काय करायचंय, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, उजवी बंद करायची आहे, डाव्या नाकपुडीनं सावकाश श्वास सोडायचा. आता डावीनच घेणार आहोत आपण श्वास. डावी बंद करायची आहे, सावकाश उजवीने सोडायचा आहे श्वास. पुन्हा उजवीनेच घ्यायचा आहे, उजवी बंद करायची आहे आणि सावकाश डावीने सोडायचं आहे. पुन्हा डावी बंद करायची आहे श्वास घेऊन. हे आवर्तन सुरू ठेवायचे. काही शंका आली तर मला विचारायचं आहे.